माजी विद्यार्थ्यांचा सत्कार केला, पण ज्या जे आता ह्या शाळेत आपण होतो त्या शिक्षक वेगळे होते, पण आता ज्या ह्या शाळेत जे काही जे काही ह्याचे आहे विद्यादानाचं काम करतात ते इथले स्टॉफ पहिलं पवार सर जे आहेत त्या पवार सरांचा सत्कार आपल्या अलंगुण ग्रामपंचायतचे सरपंच माननीय हिरमदादा गावित हे करतील. हा, ते. आपल्या शाळेचे चौधरी सर जे आहेत ह्या चौधरी सरांचा सत्कार पांडा मामा करतील. बारे.
आपल्या शाळेचा अभिमान आपल्याला असावा. आपण ह्या शाळेतून आपण शिक्षण घेतलंय, जो आपण म्हणतो की पाया पाया ह्या शाळेतून आता आपण कळस रचलेला आहे, पण पाया महत्वाचा असतो. पाया जर व्यवस्थित असेल तरच कळस उभा राहतो, नाहीतर कळसाला किंमत नसते. आपण नेहमी मंदिराच्या कळसाला दर्शन घेतो, पण अगोदर पायरीला पण पाया पडला पाहिजे. तर या ठिकाणी आपला हा जो पाया आहे याच्यातून अनेक पाखरं शिकून आणि उडून गेलेले आहेत, परत अजून शिकतायत. तर याच्याकडे आता आपलं थोडंसं दुर्लक्ष केलं दुर्लक्ष झालंय आणि दुर्लक्ष होऊ नये याच्यासाठी हा मेळावा आहे आपला. तरी आपल्याला जे आपल्याकडून कोणतीही आपला हा जो आता श्रमदान सुद्धा आपल्याला या ठिकाणी करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या शाळेची ही शान असते, शाळा ही आपल्या गावाची शान, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. जे गव्हर्नमेंटच्या स्कूल आहेत म्हणजे शाळा आहेत, ह्या शाळा आपण टिकवल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी आपण घडलं पाहिजे, त्या विद्यार्थी घडले पाहिजेत. तर आपल्या सुखसोयी ज्या आहेत, शाळेसाठी सुखसोयी काय पाहिजेत, तर त्यांना पाण्याची सोय, टॉयलेटची सोय, ह्या ज्या गोष्टी आहेत महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत या ठिकाणी, आणि पाण्याची सोय सुद्धा झाली पाहिजे. त्या त्याच पद्धतीने लाईटची सोय लाईटची सोय असली, आता लाईटची सोय आहे, आपल्या शाळेत लाईट आहे, पाण्याची सोय थोडीशी.
सव्वीस सात दोन हजार पंचवीस उपशाळा अलंगुण या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा शासनाच्या आदेशान्वये व्यासपीठावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हिरामण दादा, व्यास आपण बाहेर पडलो, बाहेरच राहिलो. माझी पण आता अगदी तयारी चालू होती, चिरंजीवला सोडायला मनमाडला चाललो होतो, पण खंडूदादांनी फोन केला का दहा मिनिटासाठी तरी येऊन लाग. आणि काल बऱ्याचशा यांचे स्टेटस पाहिले होते की काल बऱ्याचशा ठिकाणी हे मेळावे झाले. मला असं वाटलं की या ठिकाणचा मेळावा हा खालीच होऊन गेला, पण कदाचित नशिबात असेल या शाळेला पाय लावण्यासाठी, म्हणून आम्ही या ठिकाणी हजर झालो. मित्रांनो, या शाळेने आपल्याला काय दिलं हा जर विचार केला तर या शाळेचा अभिमान वाटेल असं मी सांगतो की या शाळेने आपल्याला खूप काही दिलं. स्वतःच्या पायावर उभा राहण्याची जागा दिली, या शाळेने आपल्याला संस्कार दिले. आवर्जून नाव काढावंसं वाटतंय की या शाळेमध्ये मला वाटतं मी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली सातवी होऊन बाहेर पडलो, पण मला एक सातवीचा आवर्जून किस्सा आठवतो. त्या काळातील शिक्षक आणि हे अलंगुण गाव कधी न विसरणारे केडी भोये सर, त्यानंतर भुसारे गुरुजी, कडवा सर आणि त्यानंतर कालांतराने आलेले पलसनचे गवळी साहेब. आणि त्या सातवीच्या वर्गाचा मी या जिल्हा परिषद शाळेत मॉनिटर होतो. भोये गुरुजीने एक भूगोलाचा प्रश्न विचारला होता. आता माझ्या बॅचमध्ये काशीराम आहे, काशीराम आहे, भोये गुरुजीने
तेव्हा काय करतो की प्रत्येक शाळा आम्ही करतो की नंबर एक घेतो, नंबर एक एक पासून ते तर आता समजा प्रत्येक गावाचे विद्यार्थी असतात, मग आम्ही त्या गावानुसार याद्या तयार करतो. इथं आपण जर पाड्यानुसार यादी तयार केली असती, अलंगुणचा वडपाडा, एखादा विद्यार्थी किंवा एखादा कोणतरी बोलावला असता हा कोणत्या पाड्याचा आहे, त्या यादी पाड्यानुसार केली असते आणि प्रत्येकाला एकदम छोटी पत्रिका जरी प्रत्येकाच्या घरी आता दिल्या मान्य आहे, पत्रिका दिल्या पण मोजक्या दिल्या गेल्या, काही यांना माहीत नाही, काही यांना पत्रिका देऊन सुद्धा ते आले नाही. पण काय असे की त्याच्यापर्यंत संदेश न पोहोचल्यामुळं तर वरती कितीही वादळ आलं काय आलं तरी ते डगमगू शकत नाही. आणि मग आता गावसाहेबांनी सांगितलं की आमचा जो पाया आहे की पाया जे आहे केडी भोये सर आणि भुसारे सर हे होते, त्यांनी इकडनं इकडनं वर्ग आणि मग थोडं जरी चुकलं तरीही हयगय केली जात नव्हती. उलट घरी जे आहे घरी सुद्धा येऊन सांगत होते की जर समजा आमचा मुलगा चुकला तर त्याला शिक्षा द्या, वाटेल ती शिक्षा करा. आज मात्र उलटा आहे. आपण जर शिक्षा केली तर बरेचसे पालक भांडण करायला येतात, पण तरीही भांडण करणारे जरी असतील पालक तरीही आपली जी काही शिस्त आहे ती शिस्त कमी करू नका हे मी सांगतो. एखादा
शाळेला भेट देण्याची वेळ येणार आहे आणि त्यासाठी गेलं पाहिजे आपण. तर निश्चितपणे ह्या शाळेनं जे काय आपल्यासाठी केलेलं आहे तुमच्या माझ्या सर्व सर्वांसाठी, शाळा हा आपला म्हणजे मूळ पाया आहे. प्राथमिक शिक्षण ज्या शाळेमध्ये आपण घेतलं तो म्हणजे आपल्या आपल्या करिअरचा मूळ पाया आहे. निश्चितपणे सरांनी, दोघा सरांनी सांगितलं, या शाळेमुळंच आपण घडलो आणि आज ह्याच शाळेमध्ये शिकलो, लहानाचे मोठे झालो. अनेक आठवणी आहेत या शाळेबरोबर. ह्या शाळेतील शिक्षकवृंद होते, पहिले तुमच्या काळातले होते, के डी भोये सर होते, त्यानंतर आमच्या काळात सोनवणे सर होते, कडवा सर होते, भुसारे सर होते. सगळ्यांचे अनुभव अतिशय चांगल्या पद्धतीनं आहेत. या सरांनी नुसतं ज्ञानदानाचं कामच केलं नाही तर एक करिअरला एक वेगळ्या दिशेनं घेऊन जाण्याचं यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला. शाळेत येत असताना म्हणजे माधव गुरुजींनी जसं सांगितलं की काही चुकलंच तर म्हणजे हा कसता मार द्यायचे. भुसारे सर होते त्यावेळेस खपाड्या खपाड्याची शाळा होती. आता जसं पक्क स्ट्रक्चर झालंय तेवढं पक्क स्ट्रक्चर नव्हतं. प्राथमिक शाळेत जाणारी मुलं सुद्धा शिक्षकांना उठून बोला बोलतात, एवढी हिंमत मुलांची झालेली आहे. तर हे कुठेतरी आपण विचार पालकांनी केला पाहिजे की जर शाळेमध्ये शिक्षा होत असेल तर पालकांनी उठसूट आवरून जाण्याचं काही कारण नाही. त्याला थोडीफार शिक्षा झाली तर तो एक शिक्षणाचाच भाग आहे. निश्चितपणे आपण या शाळेचे विद्यार्थी होतो याचा आम्हाला अभिमानच आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की आपण शाळेतून या शाळेतून गेल्यानंतर कदाचित इकडं येऊन पाहिलेही नसेल की शाळा कशा पद्धतीनं फुलली. मी आता बऱ्याच वर्षांनी इकडं आलो, मध्यंतरी काहीतरी लग्न का काहीतरी होतं, आलो होतो, पण असं बाहेरूनच गेलो होतो.
तर फार आताचं जे स्ट्रक्चर आहे, आताची जी रचना आहे याच्यामध्ये फार मोठा आमूलाग्र बद बदल झालेला आहे. आणि पूर्वी होतं पूर्वी पूर्वीचं वातावरण आणि आताचं वातावरण याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. तर निश्चितपणे तुम्ही जसं सांगितलं की पाण्याची सोय, शाळा आहे इथं पाण्याची सोय नाही, इथं सरपंच साहेब पण आहेत. निश्चितपणे ह्या विहिरीवरून जर पाईपलाईन इथं आणता आली आणि इथं पाण्याची सोय करून देता आली तर आपलीच मुलं आहेत त्यांची पाण्याची गैरसोय होईल, आपले सोय सोय होऊ शकते त्यांची. तर मी काही जास्त बोलणार नाही, पण निश्चितपणे मी जो काय आज जो तुमच्या समोर उभा आहे तर हा शा, शा, शाळेचाच परिणाम आहे, ह्या गावठी शाळेचाच परिणाम आहे जो आज तुमच्या समोर मी बोलतोय. नाहीतर कदाचित ह्या शाळेनं ह्या शाळेमध्ये ऍडमिशन झालं नसतं, इथं शिकलो नसतो तर कदाचित आज वेगळ्या पद्धतीनं मी तुमच्या समोर राहिलो असतो. याचा अर्थ मी पुढे गेलो आणि तुम्ही मागे आहात असा अजिबात नाही. आपण सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं जीवन जगतायत. सगळे आपापल्या जीवनामध्ये यशस्वी व्यक्ती आहात, हा या शाळेचाच परिणाम आहे. या शाळेचा निश्चितपणे आपण सर्वजण अभिमान बाळगला पाहिजे आणि शाळेला जी काय सरांनी जसं सांगितलं की जी काय मदत देणं अपेक्षित असेल मग ती आपले श्रमदानाची असेल, आर्थिक मदत असेल, मानसिक मदत असेल, जी काय असेल तर ती मदत आपण सर्वांनी शाळेला करूयात असा एक संकल्प करूया आपण. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो.
गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जो आपला माजी विद्यार्थी स्नेह मेळावासाठी आपल्या पूर्ण अलंगुण गावातून जितके विद्यार्थी इथून शिकून गेले आणि ते आज मेळाव्याला उपस्थित राहिले त्याबद्दल मी पहिल्यांदा सर्व माजी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. आणि सरांनी सांगितलं, आता सर्वांनी तेच सांगितलं की आपण इथून शिकून गेल्यामुळं आपण कुठंतरी नोकरीला लागलो, कुठंतरी कामाला लागलो. ह्या शाळेमुळं आपलं घर कुटुंब मुलं चांगल्या शाळेत आपण टाकू शकतो. एवढे पैसे किंवा एवढा पगार हे आपल्या जिल्हा परिषद शाळेतून शिकून गेल्यानंतर आपल्याला भेटलेला आहे. जो बऱ्याच लोकांचा ग्रह आहे की आपले मुलं हे इंग्लिश मीडियममध्ये शिकले पाहिजे, म्हणजे फार मोठी नोकरी लागते. तर हा गैरसमज जो काही लोकांचा आहे तो आपण सुद्धा चुकीचा केलेला आहे की एखादा जिल्हा परिषद शाळेमधून शिकून गेलेला विद्यार्थीसुद्धा चांगल्या पोस्टला जाऊ शकतो, मेहनत करायची इच्छा असेल तर चांगली नोकरी करू शकतो. त्याबद्दल तसेच म्हणजे जसा जसा तो मुलगा हुशार असेल त्या पद्धतीने छोटी नोकरी, मोठी नोकरी, त्याच्यापेक्षा मोठी नोकरी किंवा काही लोक शिकून आणि <clears throat> समाजामध्ये चांग चांगल्या म्हणजे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार हे सुद्धा होतात. हे सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, आता बरेच लोकांनी सांगितलं की भोये सर होते, भुसारे सर होते आणि त्यांनी जी शिस्त लावली आपल्याला, मला पण माहिती आहे, असं कुठं बाहेर दिसलं तर भोये सर अगदी वथाळून हाणत होते आम्हाला. आणि जरी मारलं असेल, घरी जर त्यांनी सांगितलं आई वडिलांना की मला आज फार मारलं, तर आई वडील सुद्धा सांगायचे की अरे तुझं काहीतरी चुकलं असेल म्हणून मारलं असेल. आताची परिस्थिती वेगळी आहे. शासनाने फार ढिलाई केलेली आहे. शासनाला वाटतं की फक्त पोरं शाळेत शिकले पाहिजेत आणि महाराष्ट्र कसा जसा केरळसारखा दाखवता येईल की इथं म्हणजे कुणी शिक्षणापासून वंचित राहू नये आणि महाराष्ट्र फार प्रगत झालेला आहे असं शासनाचा एक उद्देश आहे. म्हणून त्याने परिपत्रक काढलं की अजिबात मुलांना शिक्षा करू नये, अजिबात भांडू नये. तो आला शाळेत तरी चालेल, नाही आला तरी चालेल. हळूहळू त्याने चुकीचे नियम लावायला सुरुवात केली की त्या पोरांना सातवी, आठवी, नववीपर्यंत नापास करायचा नाही, जरी नापास झाला तरी पुढच्या वर्गात घालायचा आणि त्याची तयारी करायची. तर ही गोष्ट याच्यासाठीच की फक्त आपला महाराष्ट्र हा सर्व शिक्षित दिसला पाहिजे भारताच्या नकाशामध्ये, त्याच्यासाठी चालू केलेली ही चुकीची पद्धत आहे. आणि त्याच्यामुळं शिक्षक सुद्धा काय करतात, जास्त रिस्क घेत नाही. जसं पहिलं आपल्याकडे एक म्हण होती काय, छडी लागे छमछम विद्या घमघम, फार मारायचे आणि पोरं मग त्या धाकाने का होईना परंतु अभ्यास करून यायचे. आता काय, तुम्ही मारत नाही, त्यांना शिक्षा करत नाही आणि त्याच्यामुळं विद्यार्थी साहजिकच शिक्षणापासून वंचित झालेला आहे. म्हणजे शाळेत येतो परंतु त्याला फार शिक्षण येत आहे असं नाही. जे काही मोजके पोरं ज्यांना खरोखर वाटतं की आपण शिकलं पाहिजे, कुठंतरी आपल्या घराला पुढे घेता येईल, असे पहिले म्हणजे दहामधून एकच पोरगा मनापासून शिक्षणावर लक्ष केंद्रित करतो. बाकी आठ नऊ पोरं जेमतेम दहावी बारावी आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला माहीतच आहे, इकडे कामाला जाय, तिकडे कामाला जाय, पिंपळगावला जाय, इकडे जाय, कुठेतरी ते करतात आणि आपलं <clears throat> घर.